बहिर्जी नाईक असो दादा, ही स्वतःच्या राजावर निष्ठा आहे. आर्त अर्थात जिज्ञासू ज्ञानी, ज्ञानी प्रकारच्या भक्ताची निष्ठा कुणावर आहे? आम्हा वारकरी संप्रदायाचं वैभव. त्या काळात आळंदी पंढरपूरला गेले, एकच कॅसेट वाजायची, ते म्हणजे हरिपाठाची, ते म्हणजे वंदनीय बाबा महाराज सातारकरांची. त्यांचा हरिपाठ ऐकता ऐकता आमच्या सारख्यांचा हरिपाठ पाठ झाला. त्या वैभवाची काय गुण गावा. अरे, हजारोंचा श्रोता समोर बसलाय, डोक्यावर मखमलचा फेटा, खांद्यावर मखमलची शाल, कपाळाला फक्त आणि फक्त बुक्का, आणि रामकृष्ण आणि विठोबा रुक्माईचा गजर चालू करायचे. अख्खी पब्लिक जागच्या जाग्यावर नाचायला लागे. दादा, ते वैभव आमच्यातून काही दिवसाआधी गेलं आणि त्याच वैभवाचं कीर्तन चालू आहे. एकुलता एक मुलगा चैतन्य मागे टाळकरी म्हणून साथ करतोय. 2 मिनिटानं बाबाचा माईक बंद पडतो. तिसऱ्या मिनिटानं दादा आमचा चैतन्य त्या साऊंड सिस्टीम पाशी काहीतरी करायला जातो. 2 मिनिटानं लाईन जाते, तिसऱ्या मिनिटात लाईन तर जरूर येते, पण बाबा महाराजांचा एकुलता एक मुलगा चैतन्य लागल्याने चैतन्यमय होतं, शोकाकुल वातावरण होतं. बाबा महाराज स्वतःच्या मुलाला तिथून आतमध्ये न्यायला लावतात, तिथून एकटाच कीर्तन करतात.